छत्रपती संभाजी महाराज यांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज यांच्या पराक्रमाचा दरारा किती जबरदस्त होता याचे वर्णन या काव्यामध्ये केलेले आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे पुत्र छत्रपती शाहू महाराजांवरील हा विशेष छंद आहे. त्यांच्या पराक्रमाचा दरारा आज इथं व्यक्त करताना कविराज भूषण काव्याची निर्मिती करतायत की बलख बुखारे मुलतान लो हर हर पारे, कपिलो पुकारे कऊ धरत न सार है, रुमरुंदी डारो खुरसान खुंदी मारे, खाक खादर लो झारे ऐसी शाहू की बहार है, कक्कर लोय बक्खर लोय मक्खर लोय चले जात टक्कर लवैया, कोई वार है ना पार है, भूषण सिरज लो परवाने परत फेरी, दिली पर परती परिंदन की चार है, परिंदन की चार है. असं सुंदर काव्य केलेलं आहे. काव्य पुन्हा एकदा तुमच्यासाठी मी ऐकवत आहे की बलख बुखारे मुलतान लो हर हर पारे, कपिलो पुकारे कोई धरत है ना सार है, रुमरुंदी डारो खुरसान खुंदी मारे, खाक खादर लो झारे ऐसी साहू की बहार है, कक्कर लो बक्खर लो मक्खर लो चले जात टक्कर लवैया, कोई वार है ना पार है, भूषण सिरोज लो परवाने परत फेरी, दिली पर परती परिंदन की छार है, परिंदन की छार है. कविराज भूषणांचे हे काव्य अतिशय जबरदस्त आहे, प्रत्येकाने मुखोद्गत करण्यासारखं आहे, छान आहे. जय शिवराय. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर पाचशे पंच्याऐंशीपेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही तीस काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंभ पर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.